महाराष्ट्र राज्यव्यापी धनगर बांधवांचा रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं होतं आणि त्याच आंदोलनाचा भाग म्हणून साक्री आणि निजामपूरमध्ये आपल्या तालुक्यातील जे काही धनगर बांधव, बेलारी समाज बांधव, त्यांनी पण त्या आंदोलनाचा सहभाग घेतला. परंतु त्या आंदोलनामध्ये एक गालबोट लागला आणि तो म्हणजे शैलेश आजगे, जे की एका राजकीय पक्ष जो BJP आहे त्याचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी भावनेच्या भरात, द्वेषाच्या भरात, रागाच्या भरात का कोणत्या तरी षडयंत्राच्या भरात असं बोलून गेले की फक्त 10 मिनटं पोलीस प्रशासन हटवून द्या आणि मग तुम्ही तुमच्या आईचं दूध पिलं आहे का ते आम्ही बघू. तर हे प्रक्षोभक जे भाषण त्यांनी त्यावेळेस दिलं, त्यावेळेस त्यांच्या पुढे जनता होती आणि कोणीतरी ती व्हिडिओ क्लिप रेकॉर्ड केली आणि ती व्हिडिओ क्लिप फिरता फिरता आमच्यापर्यंत आली आणि आमच्या मनाला कुठेतरी चटका लागून गेला. आणि म्हणून असे राजकीय दोन समाजात द्वेष निर्माणे, दोन समाजात भानगडी निर्माण करणारे जे काही लोक आहेत त्यांच्यावर त्वरित आणि त्वरित त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, अशी मागणी घेऊन आज आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयाला उपस्थित झालो आहोत. धन्यवाद.
आहेत आदिवासी समाज संपूर्ण बांधव की त्याच्या विरोधात दोन शेड्यूल ट्राईब ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आदिवासी समाजाला योग्य प्रकारे न्याय मिळाला पाहिजे. कारण या देशामध्ये IPC, भारतीय दंड संहिता, इंडियन पिनल कोड 1860ला तयार करण्यात आलं. भारत देशाच्या काही विभागामध्ये रेग्युलेशनद्वारा ज्यावेळेस क्रिमिनल ॲक्ट जारी करण्यात आलं, तर 1793 ते 1834 पर्यंत बंगालमध्ये 675 रेग्युलेशन लागू होते आणि 1800 ते 1834 पर्यंत मद्रासमध्ये 250 रेग्युलेशन लागू होते आणि त्याच कालखंडात मुंबईमध्ये 259 रेग्युलेशन लागू होते. सन 1833 मध्ये लंडनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये भारत देशाला एक सूत्रतेमध्ये आणण्यासाठी कोडिफीची मागणी करण्यात आली. 1833ला चार्टर ॲक्ट पास करण्यात आलं. त्या चार्टर ॲक्ट खाली एक विधी आयोग स्थापन करण्यात आलं का आणि त्या विधी आयोगाखाली एक समिती गठीत झाली आणि त्या समितीचे अध्यक्ष लॉर्ड मॅकले आणि मॅकले, अँडरसन आणि मिल्टन या तिघांनी कायद्यात परिवर्तन करण्याची जेव्हा सुरुवात केली, सन 1834 ते 1838 पर्यंत तो कायदा बनायचा होता. तो कायदा बनवून 1837 मध्ये गव्हर्नर इन जनरल काउन्सिलला देण्यात आला. त्या कायद्याची चौकशी 1845 पर्यंत करण्यात आली आणि तो कायदा 1856 पर्यंत ठेवण्यात आला आणि या देशामध्ये IPC, भारतीय दंड संहिता 1860 मध्ये लागू करण्यात आली.
तर 1860 मध्ये लागू केल्यानंतर 1862ला त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यात आलं. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की समुद्राच्या मध्यभागापर्यंत 12 नाविक मैल अंतरापर्यंत हा कायदा लागू राहणार आहे. एक नाविक मैल म्हणजे 6080 फूट, तर 12 नाविक मैल म्हणजे 72,960 फूटपर्यंत हा कायदा लागू राहणार आहे. आणि म्हणून हा कायदा या देशामध्ये कोणी गुन्हा जर करत असेल तर त्याला IPC भारतीय दंडसंहितेअंतर्गत भोगावं लागतं आणि IPC भारतीय दंडसंहितेच्या आधारावरती भारतीय न्याय संहिता झालेला आहे. आणि म्हणून आमची साहेबांना विनंती आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही शांततेत लोकशाही मार्गाने आज आपणास आम्ही निवेदन देत आहोत. आमचं अर्ज स्वीकारावं आणि आपण कधी कार्यवाही करणार याचंही देखील उत्तर द्यावं सर्व समाज बांधवांना, एवढी विनंती करतो. सर्वांना जय आदिवासी, जय आदिवासी.
सांगितलं की त्या ठिकाणी त्यांचा एक तरुण, त्याचं दुर्दैवी निधन झालं, म्हणून आमचे काही लोक कामाला गेले होते आणि हे असं आम्हाला अंधारात ठेवून घरी आले. त्यांना मी तुमच्या समोर सांगतो, 10 मिनिटं हे पोलीस बाजूला करा आणि यात येऊन दाखवा, त्यांच्या आईचं दूध त्यांनी पिलं असेल तर. पोलिसांच्या जीवावर आणि पोलिसांच्या जीवावर आणि पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्या समाजाला टार्गेट करण्याचं काम करता. आणि मी अनेक समाजाच्या नेत्यांना बी विनंती करतो की हा धनगर झोपलेला नाहीये, शांत आहे. हा धनगर समाजाला माहिती आहे काय करायचं आहे. तुम्ही त्या आदिवासी समाजाच्या लोकांना पैसे देऊन आमच्या विरुद्ध भडकवतात. आता याच्या पुढे आदिवासी नाही, आम्ही तुमच्या घरात घुसून तुम्हाला उचलून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्यायचं. आपल्याला मी विनंती करतो की हा नासधूस केलेला आहे.
संदीप भाऊ.